श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रंभ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक सव्वीस September. आजचे बोधवचन. सर्व संतांचे सांगणे आहे की मनापासून भगवंताचे नाम घ्या आणि आपले कर्तव्य कर्म करा. श्रीराम. विश्वाचा आदी अंत नाम आहे. ब्रह्माचा सत्यसंकल्प हे नामाचे म्हणजे ओंकाराचे जन्मस्थान आहे. त्यामुळे ओंकार हे विश्वाचे मूळ आहे. विश्वनिर्मितीचे संपूर्ण सामर्थ्य ओंकारात आहे. सूक्ष्म ब्रह्म आणि स्थूल ब्रह्मांड यांच्यामध्ये ओंकार आहे. म्हणजे नाम हे नाण्याप्रमाणे आहे. एका बाजूला सूक्ष्म ब्रह्म चिकटलेले आहे तर दुसऱ्या बाजूला स्थूल ब्रह्मांड आहे. सूक्ष्मातून स्थूलात किंवा स्थूलातून सूक्ष्मात जाण्याचे प्रवेशद्वार म्हणजे नाम आहे. नामातून निर्माण झालेले विश्व ब्रह्मप्रलयाच्या वेळी नामातच लय पावणार आहे. ब्रह्माचा प्रलय व्हायचा असेल तेव्हा हो, पण विवेक प्रलयाच्या मदतीने साधक या जन्मातच ब्रह्मानंद अनुभवू शकतो. त्यासाठी अनेक Sadhana आहेत. ज्ञानयोग, कर्मयोग, ध्यानयोग आहे. नवविधा Bhakti आहे. सामान्य साधकाला सांप्रत काळी योगमार्गाचे आचरण कठीण आहे. त्यासाठी लागणारी अनुकूल स्थिती नाही. नवविधा भक्तींपैकी नामसाधना ही साधकाला सर्व दृष्टीने अनुकूल आहे. कोणत्याही मार्गाने गेले तरी ब्रह्मप्राप्तीसाठी ओंकाराच्या प्रवेशद्वारापर्यंत म्हणजे नामापर्यंत जावेच लागते. म्हणून नामधारकाचे साधन आणि साध्यही नामच आहे. शिवाय नाम निरुपाधिक आहे. नामाचा अधिकार प्रत्येकाला आहे. नामसाधनेसाठी प्रपंचाचा त्याग करण्याची जरूर नाही. हे विश्व चालावे ही त्या विश्वनिर्मात्याची इच्छा आहे. कर्म टाकून कसे चालेल?
म्हणून सर्व संतांचे सांगणे आहे की मनापासून भगवंताचे नाम घ्या आणि आपले कर्तव्य कर्म करा. म्हणजे नामसाधनाने प्रपंच व परमार्थ दोन्ही साधेल. नामाने हलाहल पचवून विश्वाचा कारभार महादेव पाहत आहे. प्रपंचाचे हलाहलही नामाने पचेल आणि उद्धार होईल. नामाने वाल्मिकीचा उद्धार झाला आणि रामायणाची निर्मिती पण झाली. ध्रुव प्रल्हाद उद्धरून गेले. हनुमंत चिरंजीव झाला आणि त्याने केवढे प्रचंड कार्य केले. म्हणजे रामनाम ही हनुमंताची शक्ती होती, वाल्मिकीची प्रतिभा होती, शबरीची Bhakti होती, जानकीची प्रेमज्योती होती, लक्ष्मणाचा बंधुभाव होता, प्रजेचा आधार होता. अशा प्रकारे नामात सर्व साधनांचा संयोग आहे. कर्तव्य कर्म करता करता नामाने उद्धार आहे. म्हणून समर्थ सांगतात, उपासनेला दृढ चालवावे म्हणजे नामसाधना करावी, पण सत्कर्मयोगे वय घालवावे म्हणजे प्रपंचातले सत्कर्म टाळू नये. एक तत्व नाम दृढ धरी मना असे ज्ञानेश्वर सांगतात. पण ज्ञानेश्वरी लेखनाचे दिव्य सत्कर्मही करतात. तुकाराम महाराज नामाने आकाशा एवढे झाले, पण आता उरलो उपकारापुरता असे म्हणून चार हजारावर अभंगांची गाथा म्हणजे पाचवा मराठी वेद त्यांनी लिहिला. प्रत्यक्ष रामप्रभू हे समर्थांचे सद्गुरू. त्या समर्थांनी केवढे प्रचंड कार्य केले. श्री ब्रह्मचैतन्यांनी माणगंगेची शरयू केली आणि गोंदावल्याची अयोध्या. पण हे कर्तव्य कर्म करताना नाम म्हणजे माझा प्राण असे म्हणत असत. कोणताही धर्म असो, पंथ असो, जात वा देश वा भाषा असो, सर्व संतांनी नामाचा महिमा गायला आहे. आधी केले मग सांगितले हा संतांचा बाणा आहे. त्यानुसार श्री महाराज सांगत आहेत की सर्व संतांचे सांगणे आहे की मनापासून भगवंताचे नाम घ्या आणि आपले कर्तव्य कर्म करा. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.